Zee T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
वाहन चालक मालक संघटनेचे महानगरपालिका कार्यालयासमोर आंदोलन. महानगरपालिका हद्दीतील सर्व रस्त्यांवरील बांधकाम साहित्य, अडथळे हटवा. लाल बावटा शालेय वाहन चालक मालक संघटनेचे महानगरपालिकेसमोर यासाठी आंदोलन. परभणी लाल बावटा शालेय वाहन चालक मालक संघटनेच्या वतीने दिनांक एकोणीस ऑगस्ट रोजी एक दिवसीय संप करून दुपारी बारा वाजेच्या सुमारास परभणी महानगरपालिका कार्यालयासमोर आंदोलन करून महानगरपालिका अतिरिक्त आयुक्त यांना निवेदन देण्यात आलं. परभणी महानगरपालिकेतील सर्व प्रभाग समितीसह कल्याण मंडप हद्दीतील सार्वजनिक रस्त्यावर बांधकाम परवानगी नसताना बांधकाम साहित्य, विनापरवाना पत्र्याचे कारशेड आणि चारचाकी वाहनं रस्त्यावर लावून सार्वजनिक रस्त्यावर रहदारीस अडथळा निर्माण करण्यात आला. सदरील रस्त्यावरील अडथळे तात्काळ हटवण्यात यावे अशी मागणी आता केली जाते आहे. या आंदोलनात कॉम्रेड संदीप सोळंके, कॉम्रेड सय्यद अझहर, वहीद खान, समीर खान, आदिल शेख, संतोष थोरात, जमेल शेख, गजानन डुकरे, गोपाळ खरवड पाटील, गजानन खरवडे पाटील, चव्हाण वैभव डोंबे, राजेश गोरे, गंगाधर यादव, अंगद नरवाडे, दीपक भराड यासह लाल बावटा वाहन चालक मालक संघटनेचे पदाधिकारी उपस्थित राहिले. शांतीलाल शर्मा, जिल्हा प्रतिनिधी, परभणी.
लाल बावटा चालक मालक संघटनेकडून एक दिवसाचा बंद पाळून आम्ही सर्व चालकांनी महानगरपालिकेच्या ॲडिशनल कमिशनर माननीय दंडवते साहेब यांना निवेदन दिलं आहे आणि जे काही रस्त्यामध्ये अतिक्रमण आहे, जे रस्त्यामध्ये कार शेड उभारलेले आहेत, जे मटेरियल रस्त्यामध्ये टाकलेलं आहे, यामुळे वाहन चालकांना मोठी अडचण निर्माण होत आहे. याबाबत वेळोवेळी आम्ही सातत्यानं महानगरपालिकेकडे पाठपुरावा करतोय, परंतु कुठली दाद न फिर्याद अशा पद्धतीनं कार्यक्रम महानगरपालिकेचा चालू होता. परंतु आज ॲडिशनल दंडवते साहेबांनी सायंकाळी पाच वाजता चालक मालक संघटनेचे प्रतिनिधी आणि सर्व प्रभाग समितीचे एस आय यांच्यासोबत पाच वाजता मीटिंग ठेवलेली आहे. या मीटिंगमध्ये ठरल्याप्रमाणे येणाऱ्या काळात कारवाई करण्याचे आश्वासन त्यांनी आम्हाला दिलेलं आहे. जर हे आमच्या मागण्याप्रमाणे जर झालं नाही तर येणाऱ्या काळात बेमुदत शालेय वाहन संघटनेकडून बंद पाळण्यात येईल आणि याची सर्वस्व जबाबदारी महानगरपालिका प्रशासनावर राहील, याची गांभीर्याने नोंद घ्यावी असे आवाहन मी लाल बावटा चालक मालक संघटनेकडून करत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.